तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी ladki_bahin_yojana. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचा wardhapan_din सोहळा उत्साहात संपन्न. विविध क्षेत्रातील गुणवंतांचा राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मान. bhidewada देशातील मुलींची पहिली शाळा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानाअंतर्गत झालं dhule जिल्हास्तरीय कविसंमेलन. इर्शाद जहागीरदार यांच्यातर्फे पोद्दार इंटरनॅशनल शाळेजवळ माऊली व लक्ष्मीनगर येथे स्वखर्चाने बोरवेल आणि पाण्याची टाकी. आणि रूपनक्ष ब्युटी पार्लरच्या संचालिका रुपाली निकुम आदर्श ब्युटिशियन शिक्षिका पुरस्काराने सन्मानित. स्वाभिमानी मराठी पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याचे समाजोपयोगी उपक्रम व आतापर्यंतची वाटचाल ही इतर अनेकांना प्रेरणादायी असून त्यांचं कार्य आदर्शवत आहे. स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाच्या wardhapan_din सोहळ्याला शुभेच्छा देत असताना असेच त्यांनी कार्य करत राहावे आणि समाजातील गुणवंतांना प्रेरणा द्यावी असे गौरवोद्गार राज्याचे शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री नामदार दीपक केसरकर यांनी काढले. शहरातील दातेर एजन्सी येथे स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाच्या 13व्या wardhapan_din सोहळ्यात दूरस्थ प्रणालीद्वारे मंत्री केसरकर यांनी पत्रकार संघाच्या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आणि विशेष सन्मानार्थी dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन चौधरी, माजी स्थायी समिती सभापती शीतल नवले, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सतीश महाले, प्राथमिक शिक्षणाधिकारी मनीष पवार, ठाणे येथील police निरीक्षक मिलिंद बोरसे, पनवेल येथील RTO अधिकारी धनंजय शिंदे, आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण नेरकर, प्रदेशाध्यक्ष किरण बागुल, पद्मश्री बिल्डर्सचे रावसाहेब पराग अहिरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष बंडू गांगुर्डे, जिल्हाध्यक्ष विनोद रोकडे, संघटक संतोष मिस्त्री, विनायक अहिरे, कोकण प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक रुपेश पाटील, mumbai अध्यक्ष महेश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्रीकांत दारोळे, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष जय भोसले आदी उपस्थित होते. स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाच्या वतीने संस्थेचा 13वा wardhapan_din सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, उद्योजक, प्रशासन, राजकीय, क्रीडा आणि प्रभावशाली राजकीय युवा व्यक्तिमत्व या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या गुणवंतांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील म्हणाले की, स्वाभिमानी मराठी पत्रकार संघ हा संपूर्ण राज्यात कार्यरत आहे, याचा सार्थ अभिमान वाटतो. संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण नेरकर हे झपाटलेले व्यक्तिमत्व असून तळागाळातील वंचित घटकांसाठी ते सातत्यानं सामाजिक कार्य करीत आहेत. पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देताना मनस्वी आनंद होतो असं सांगत त्यांनी सर्व पुरस्कार विजेत्यांचं कौतुक केलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सतीश महाले म्हणाले की, dhule जिल्ह्यातील अनेक समस्या सोडवत असताना नेहमीच पत्रकार बांधव मदत करीत असतात. माझ्या वैयक्तिक राजकीय यशामागे पत्रकार बांधवांचा मोठा वाटा असून स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचा आदर्श इतर पत्रकार संघांनीही घ्यावा असं नमूद केलं. यावेळी उपस्थित असलेले माजी स्थायी समिती सभापती शीतल नवले, माध्यमिक शिक्षणाधिकारी मनीष पवार, पुरस्कार विजेते डॉक्टर अभिनय दरवडे, अश्विनी कोळेकर, प्राध्यापक रवींद्र निकम यांनी मनोगत व्यक्त करीत स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाच्या सुंदर उपक्रमाबाबत धन्यवाद व्यक्त केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण नेरकर यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापक रुपेश पाटील, वाहिद अली सय्यद यांनी केलं. आभार प्रदर्शन स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष किरण बागुल यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे सदस्य मुरलीधर खलाने, पश्चिम महाराष्ट्र सचिव इक्बाल मुल्ला, कोषाध्यक्ष दिनेश निकुम विभांडिक यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि संस्थेच्या सभासदांनी विशेष परिश्रम घेतले.
सगळे मित्र मिळून पत्रकारिता क्षेत्रामध्ये काहीतरी काम करूया. अगोदरच गेल्या 1998 पासून दैनिक गावकरीच्या माध्यमातून वार्ताहर म्हणून काम करत असताना आपलंही काहीतरी स्वतंत्र अस्तित्व असावं, आपणही काहीतरी या निमित्ताने समाजाचं देणं लागतो, आपणही काहीतरी करावं या उदात्त हेतूने आम्ही 8-10 मित्रांनी एकत्र येत या स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाची स्थापना केली. याची अधिकृत धर्मादाय यांच्याकडे नोंदणी केली आणि तेव्हापासून हा कार्यक्रम, तो उद्घाटनाचा कार्यक्रम देखील त्यावेळचे महापौर आदरणीय शीतलजींचे पिताश्री मोहनभाऊ नवले यांच्या हस्ते त्या कार्यक्रमाचं, आमच्या कार्यालयाचं पहिलं उद्घाटन झालं होतं. आणि योगायोग बघा, 13 वर्षांनी सुद्धा काही पाहुणे अनुपस्थित असल्यामुळे शीतल भाऊंना तो सन्मान प्राप्तच करायचा असेल, ते कदाचित देवाची तशी इच्छा असेल आणि म्हणून शीतल भाऊच्या उपस्थितीमध्ये आजच्या 13 वर्षानंतरचाही कार्यक्रम होतोय. आणि भविष्यात कदाचित या शहराने ठरवलं, त्याची जोरदार तयारी चालू आहे, तर भविष्यामध्ये ते आमदार म्हणून सुद्धा कदाचित आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इतक्या वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या क्रम, तर आजच्या कार्यक्रम घेण्यामागचं खरं नियोजन म्हणजे समाजामध्ये अनेक घटकांचे लोक काम करत असतात, त्यांची कोणी दखल घेत नाही किंवा त्यांना स्वतःही असं वाटत नाही की आम्हाला तुम्ही काहीतरी द्या. अनेक लोकांना वाटतं की आमच्या कामाची कुठेतरी दखल घेतली गेली पाहिजे आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सन्माननीय प्रदेश किरण पाटील, किरण बागुल, आमचे महेशप्पा सावंत, श्रीकांतजी दारोडे, रुपेश पाटील, विनायक भाऊ ऐरे, विनोदजी रोकडे, आम्ही सगळ्या टीम, या सगळ्या टीमने बसून चर्चा केली आणि कोणकोणत्या क्षेत्रामध्ये आपण या लोकांचा सन्मान करू शकतो असे क्षेत्र निवडून त्याच्यामध्ये आम्ही शिक्षणापासून तर आरोग्यापर्यंत, वैद्यकीय क्षेत्रापासून तर बांधकाम क्षेत्रामध्ये व्यवसायापर्यंत सगळ्या लोकांचा सन्मान कसा आपल्याला करता येईल या निमित्ताने तो नियोजन केलं, ते विभाग आखले आणि अनेक लोकांना त्यांना माहिती देखील नव्हतं. अनेक अधिकारी, बिचारे अधिकारी राजकीय लोकांच्या हस्ते पुरस्कार घेण्यासाठी थोडेसे विचार करतात, त्याच्यामुळे बऱ्याच अधिकाऱ्यांनी आम्हाला तिथं तोंडावरच सांगितलं, भाऊ आमचा सन्मान केला आभारी आहे, पण कदाचित आम्ही कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही, कारण त्यांच्या अडचणी त्यांना माहीत असतात. आदरणीय LCBचे
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भिडेवाडाकार कवी विजय वडवेराव आयोजित bhidewada देशातील मुलींची पहिली शाळा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानाअंतर्गत dhule जिल्हास्तरीय कवी संमेलन dhule येथील मानस हॉटेल सभागृहात रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी संपन्न झालं. या कवी संमेलनाला रसिक आणि कवी यांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. dhule, जळगाव, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यांतील विविध भागातून आलेल्या कवींनी देशातील मुलींची पहिली शाळा या विषयावर आपल्या अतिशय सुंदर, वैविध्यपूर्ण, प्रबोधनपर रचना सादर केल्या. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडेवाड्यात सुरू केलेल्या देशातील मुलींच्या पहिल्या शाळेचा इतिहास जतन व्हावा, घराघरात पोहोचावा या एकमेव उद्देशाने bhidewada काव्यजागर अभियानाअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात या जिल्हास्तरीय कवी संमेलनाचं आयोजन आणि नियोजन केलं आहे, असं या अभियानाचे जनक, आयोजक, शिक्षक कवी विजय वडवेराव यांनी सांगितलं. dhule जिल्ह्यातील या कवी संमेलनात आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानाचे जनक भिडेवाडाकार कवी विजय वडवेराव यांनी साक्री धुळेच्या शिक्षक कवयित्री क्रांती वेंदे यांना आंतरराष्ट्रीय फुलेप्रेमी समाजरत्न पुरस्कार जाहीर केला. शिक्षक कवयित्री पूनम पाटील यांनी व त्यांच्या राधा पाटील या छोट्याशा कन्येनं लाठीकाठी आणि दांडपट्टा चालविण्याचं प्रात्यक्षिक करून उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय वडवेराव, क्रांती वेंदे, छाया बैसाने, नंदा मघाडे, पूनम पाटील, अनुकूल माळी, राहुल महिरे, राहुल पानपाटील इत्यादी कवींनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. कवी संमेलनाचं प्रास्ताविक क्रांती वेंदे यांनी केलं. सूत्रसंचालन ज्योती वाघ आणि रवींद्रकुमार महिरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन छाया बैसाने यांनी केलं.
या देता माऊलीची, या देता माऊलीची, घोर लागतो जीवाला, कस समजावू मी माझ्या हळव्या मनाला. आता सोड माझी चिंता, आता सोड माझी चिंता, उठता बसता खाता पिता संगती असते माता, तिचे नाव भारत माता, तिचे नाव भारत माता, भारत माता की. पुण्या बहिणीचा भाऊ सरसावत दोघे भाऊ, देश संरक्षणासाठी आपल्या रक्षणासाठी, पाय रोवून भूमीवर नजर त्याची शत्रूवर, गस्त घालतो सीमेवर मस्त राहतो सीमेवर, या देता बहिणीची.
आमचं गाणं म्हणजेच भिडेवाड्याचं गाणं, भिडेवाड्याचं गाणं श्रीमुक्तीचं गाणं, भिडेवाड्याचं गाणं श्रीमुक्तीचं गाणं, भिडेवाड्याचं गाणं श्रमशक्तीचं गाणं. अरे तुमचं जातीचं आणि धर्माचं तुंतुनं, तुमचं जातीचं आणि धर्माचं तुंतुनं, तुमचं तुम्ही वाजवत राहा, तुमचं तुम्ही वाजवत राहा, आमचं आम्ही गाजवत राहू. बघू दम कुणात किती आहे, रामात आहे की घामात आहे, रामात आहे की घामात आहे. मी या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांची एक kavita पेश करतोय. त्या कवितेचं नाव आहे तयास मानव म्हणावे का. ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनी चालत नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. देरे हरी पलंगा काही, देरे हरी पलंगा काही, पशुही ऐसे बोलत नाही. देरे हरी पलंगा काही, पशुही ऐसे बोलत नाही, विचार ना आचार नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. पोरे घरात कमी नाहीत, पोरे घरात कमी नाहीत, तयांच्या खाण्यासाठीही ना करीत उद्योग काही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. सहानुभूती मिळत नाही, सहानुभूती मिळत नाही, मदत न मिळे कोणाचीही, पर्वा न करी कशाचीही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे. बाईल काम करत राही, बाईल काम करत राही, ऐतोबा हा खात राही. बाईल काम करत राही, ऐतोबा हा खात राही, पशु पक्षात ऐसे नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. समाजवादी पार्टीचे नेते इर्शाद जहागीरदार यांनी जनसंवाद मेळाव्यात दिलेला शब्द पूर्ण केला. पोद्दार इंटरनॅशनल शाळेजवळ माऊली व लक्ष्मीनगर येथे स्वखर्चाने बोरवेल व पाण्याची टाकी उपलब्ध करून दिली. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं. dhule शहर विधानसभा मतदारसंघाचे india अलायन्स समाजवादी पार्टीचे संभाव्य उमेदवार इर्शाद जहागीरदार, समाजवादी पार्टी dhule शहर विधानसभा प्रमुख कैलास चौधरी, जयाताई साळुंके, महेंद्र शिरसाट, संतोष केदार, स्वप्नील पोळ, अफसर शेख, हुसेनभाई, मझारभाई, मधुकर पाटील, संदीप माळी, दौलत सैंदाने, प्रवीण माळी, हरीश पाटील, सुरेश देशमुख, अनिल माळी, उमेश पाटील, सुनील गोपाळ, प्रल्हाद महाजन, दिनेश चौधरी, पंकज पाटील, राकेश पाटील, चेतन सोनार, ध्रुव शेंडे आणि परिसरातील महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक तसेच पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
देवाचं काम होतं आणि पाण्याचं काम आज तुमचं पूर्ण झालं. येणाऱ्या काळात माझी फक्त आपल्याला एकच विनंती राहील की माझे दोन्ही जे विरोधी उमेदवार आहे, भारतीय जनता पार्टीचं पण आणि MIMचं पण, यांच्यात नुरा कुस्ती चालू आहे. दोघं धर्माच्या नावावर मतं मागू राहिले. तर हात जोडून विनंती आहे की निवडणूक विकासाची आहे, विजनची निवडणूक आहे. आपण धर्माच्या अप्रचाराला बळी पडू नका. धर्म वाचवायला आपले पंडित आहे, आपले शंकराचार्य आहे, मौलाना लोक आहे, भंटेजी आहे, सर्व धर्माचे प्रमुख जे लोक आहे ते धर्म वाचवायचं काम करतील, धर्माचा प्रचार प्रसार करतील. पुढाऱ्यांचं त्याच्यात लक्ष घालायचं काही एक पैशाचं कारण नाही. आणि आज dhule शहरात त्यांच्याशी विकासाचं विजन नाही. संधी दोघांना भेटली होती, दोघांनी संधीचं माती केलेली आहे. त्यामुळे असे लोकांना संधी देऊ नका. आताच बोलताना बोलले गेलं की आम्ही महापालिकेत 15 वेळेस 20 वेळेस जाऊन आलो, आम्हाला काही सुविधा इथं उपलब्ध झाले नाही, तुमच्या इथं रस्ते नाही, स्ट्रीट लाईट नाही, अनेक समस्या आहे तुमचे. हे सगळे तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन, एवढंच मी तुम्हाला एक विश्वास देतो. फक्त माझी जी विनंती मी केलेली की धर्माच्या विचारावर नाही, विकासाच्या विचारावर निवडणूक करा, एवढंच मी आपल्याला आज या ठिकाणी सांगतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अन्नपूर्णा महिला एज्युकेशन सोसायटीतर्फे भव्य ब्युटिशियन सेमिनार झोडगे येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी संपूर्ण dhule जिल्ह्यातून विविध ब्युटी पार्लरच्या संचालिका आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी रूपनक्ष ब्युटी पार्लर dhule येथील संचालिका रुपाली निकुंभ यांची घरची बिकट परिस्थिती असताना देखील अनेक खडतर प्रवास पार करून त्यांनी खचून न जाता परिस्थितीवर मात करून पार्लरच्या माध्यमातून अन्नपूर्णा महिला एज्युकेशन सोसायटीमार्फत क्लासेस राबविले. कमी दिवसात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन त्यांनी नावलौकिक मिळविला. त्यांच्या या संघर्षाची दखल घेऊन या सेमिनारमध्ये रुपाली निकुम यांना आदर्श ब्युटिशियन शिक्षिका पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. येत्या काळात देखील त्या अन्नपूर्णा महिला एज्युकेशन सोसायटीच्या चेअरमन धमाने सर आणि सेक्रेटरी लीना धमाने यांच्या मार्गदर्शनाखाली अजून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याचे काम असेच सुरू ठेवणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि सर्वांचे आभार मानले. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.